कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क केंद्र सरकारने हटवले आहे. एक एप्रिलपासून निर्यात शुल्क शून्य टक्के होणार आहे. या निर्णयामुळे कांदा निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. या निर्णयाचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सर्व कांदा व्यापाऱ्यांनी स्वागत केले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे भाव सातत्याने घसरत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. उन्हाळी कांदा बाजारात येणार असल्याने येत्या काळात आणखी भाव खाली जाण्याची भीती व्यक्त होत होती. मात्र अशातच केंद्र सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे.
सर, कांद्याचे जे एक्सपोर्ट ड्युटी होता ते केंद्र सरकारने कमी केला आहे, त्याचे काय इफेक्ट होणार?
कांद्याची एक्सपोर्ट ड्युटी केंद्र सरकारने कमी केली, त्याबद्दल अ, केंद्र सरकारचे हार्दिक अभिनंदन. शेतकऱ्यासाठी चांगला निर्णय घेतला त्यांनी. त्याचा काही एवढा इफेक्ट जाणवणार नाही, कारण लोकलमध्ये गिराईक कमी आहे, त्याच्यामुळे असा फार मोठा त्याचा इश्यू होईल असं काही नाही. बाजार स्थिर राहतील. जे आता पंधरा ते अठरा रुपये कांदे विकतात, स्थिर बाजार राहतील. याचा मोठा फार मोठा इश्यू होणार नाही आणि शेतकऱ्याचा थोडा फायदा होईल.
लोकल मार्केटमध्ये काय?
एवढं काय फार बरं साडाशे काय दर वाढणार नाही, कारण लोकल गिराईक कमी आहे. जरी एक्सपोर्ट जरी चालू झाला तर लोकल जो लोकल माल नेतात गिराईक, ते गिराईक कमी आहे. त्याच्यामुळे फार एवढे दर वाढतील आणि अशी घबराट तयार होईल असं काही होणार नाही. माल भरपूर आहे आणि एक तारखेनंतर अं, भरपूर माल येत जाणार. अं, नवीन अं, जे क्रॉप आहे, हा कांदा आहे, कांद्याचं उत्पादन अं, महाराष्ट्रामध्ये भरपूर आहे. त्याच्यामुळं आवक शॉर्ट राहील, माल तुटवडा येईल असं काही भासणार नाही. सगळ्यांना त्याचा व्यवस्थित पुरवठा होईल.
शासनाने आपल्या देशाचे पंतप्रधान आदी आदरणीय मोदी साहेब यांचं स्वप्न साकार करण्यासाठी, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्यासाठी आज जे ब- उत्पन्न जास्त आहे त्याच्यामुळे जो निर्णय घेतलाय, निर्यात शुल्क शून्य केलं, म्हणजे निर्यात सॉरी जी वीस टक्के ड्युटी होती ती काढून टाकलेली आहे. तो निर्णय खूप चांगला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला जे त्यांच्या खर्चापेक्षा भाव कमी मिळणार होता तो आज न मिळता त्यांचा खर्च तरी निघल, या तो फायदाच होणार आहे. आणि खाणाऱ्या कस्टमरचं काही नुकसान नाहीये, त्याला पंचवीस रुपये तीस रुपये किलो कांदे मिळणार आहे, कारण शेतकऱ्याचा पण खर्च वाढलेला आहे. आणि ह्या निर्णयाचा आम्ही व्यापारी म्हणून खूप स्वागत करत आहे आणि शेतकऱ्यांचा पण फायदा होणार आहे, लागू होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा एक एप्रिल पासून जो एक्सपोर्ट होईल त्याला कोणतीही एक्सपोर्ट ड्युटी लागणार नाही. माझं नाव संजय लक्ष्मण पिंगळे, कांदाबाडा आडत व्यापारी संघ अध्यक्ष, नवी मुंबई.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.